चल पुढे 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 आणा.
पंढरपूर पुणे पालखी महामार्गाच्या रखडलेल्या कामाचा त्रास स्थानिक नागरिकांसह भाविकांनाही होऊ लागलाय. पंढरपुरात काल रात्री अर्धवट राहिलेल्या या रस्त्यावरून भाविकांची एक कार खाली घसरल्याने अडकून पडली होती. आषाढी एकादशी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली असूनही पंढरपुरातील पंढरपूर पुणे पालखी महामार्गाचे काम अजून पूर्ण झालेले नाही. संबंधित ठेकेदाराने हे काम सुरू असताना आवश्यक त्या खबरदारीच्या उपाययोजना केल्या नसल्याने काम सुरू असलेल्या ठिकाणी अनेक छोट्या मोठ्या अपघातांच्या घटना घडत आहेत. काल दिनांक 22 जुलै रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास या मार्गावरच कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाच्या समोर भाविकांच्या गाडीची डाव्या बाजूची दोन्ही चाके रस्त्यावरून खाली घसरल्याने कार रस्त्यातच अडकून पडलेली होती. यावेळी येथील समाजसेवक नेहतराव यांचे कुटुंबियातील तरुणांनी, मित्रमंडळींनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी काही तासांच्या अथक प्रयत्नांनी ही गाडी उचलून रस्त्यावर ठेवली. पालखी महामार्गाचे काम सुरू असताना संबंधित ठेकेदाराने आवश्यक तेथे सूचना फलक, सेफ्टी गार्ड लावणे आवश्यक आहे. परंतु अपघात घडू नये म्हणून अशा कोणत्याही उपाययोजना या ठिकाणी केल्या नसल्याने असे अपघात वारंवार घडत आहेत. याकडे ना प्रशासकीय अधिकारी यांचे लक्ष आहे ना राजकीय नेते मंडळींचे. त्यामुळे या मार्गाचा प्रवास हा रामभरोसे असा आहे असेच म्हणावे लागेल. काल रात्री घडलेल्या अपघातावेळी मदत कार्य केलेल्या तरुणांनी पंढरपूर लाईव्हला दिलेली ही प्रतिक्रिया खूप काही सांगून जाणारी आहे.
फुल मार, फुल मार, फुल मार. ओके, काय पण गरज.
हां.
आम्ही हॉटेलच्या बाहेर बसलो होतो.
हां.
ते सातारवरून आलेले मुलं होते.
हां.
त्यांना रस्त्याचा अंदाज आला नाही, गाडी एक साईडला खाली, दोन्ही टायर खाली गेले.
हां. हं.
त्यामुळे ते अपघात होते. आम्ही म्हणतो का अपघात लागले, तर ते बघून आम्ही सगळेजण इथे मिळून येऊन त्यांची गाडी बाहेर काढली.
हां. किती वाजता अडकली होती गाडी?
11 वाजता गाडी अडकली होती.
तुम्ही कोण कोण आहे सगळेजण?
मी अमोल पर्वतराव, राजन जगताप, शुभम भोसले, अमित नेत्राव, आम्ही सगळ्यांनी मिळून, ते सचिन गायकवाड, भैया कवडे, हे असं आम्ही सगळ्यांनी मिळून गाडी काढली पाहिजे.
हं. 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 हां. हां.
आणि हे जाई रस्त्याचं काम पटकन झालं पाहिजे. या असा कॉन्ट्रॅक्टर असतो का?
हं.
वारी आज वारी राहिली किती दिवस? 10 दिवस वारी राहिली, अजून रस्त्याचं काम नाही.
हं.
आणि सगळ्या गावात अतिक्रमणच आधी काढत बसलेत.
हां.
मग हे रस्त्याची कामं कधी करणार आहेत?
काय?
भरपूर घटना झाल्यात अशा, रोज रात्री घटना होत्या. तिथं काय लावलंय काय नाही रस्त्याच्या कडेला? रस्ता सुरू केलाय, रस्ता सुरू केलाय, याला डिवायडर लावले नाहीत, काय इथं पट्ट्या बांधल्या नाहीत की रस्त्याच्या खाली जाऊ नये, काय हे होऊ नये म्हणून.
हं.
आता हा खूप मोठा अपघात झाला असता, गाडी पलटी झाली असती. इथं लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण करावा जिल्हाधिकाऱ्यांनी वारीच्या आधी, आणि यांना कॉन्ट्रॅक्टरला सांगून त्या रस्त्याच्या साईडला पट्ट्या बांधायला लावण्याआधी.
भाविकांच्या जीवाचा खेळ व्हायला नको. यांनी कोणतंही ह्या रस्त्याला डिवायडर नाही किंवा ह्याला काही असं सुरक्षेचं असं कोणतीच बाजू याला ठेवलेली नाही त्यांनी. त्यामुळे लवकरात लवकर त्यांनी करून घ्यावं.